ब्रेकिंग न्यूज, दोन लाखाच्या आतील सर्व शेतकरी कर्ज माफ होणार. महाराष्ट्र राज्य सरकार शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण योजना जाहीर केली आहे. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना. या योजनेची दोन लाखावर थकीत कर्जमाफ शेतकरी बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. उद्धव ठाकरे यांनी आता डिसेंबर महिन्यात योजनेचा घोषणा केली आहे. राज्य सरकार दिलेल्या माहितीनुसार एकूण छत्तीस लाख पंचेचाळीस हजार शेतकरी नावं कर्जमाफी यादीत आलेली आहे. या खात्यातील त तपासणी सुरू आहे. जशी की प्रक्रिया पूर्ण होईल तशी पुढील यादी जाहीर करण्यात येणार आहे. कर्जमाफी यादी टप्प्याने घोषणा केली. सरकार आतापर्यंत दोन जाहीर योजना केल्या आहे. पहिल्या यादी जाहीर करण्यात आली, दुसऱ्याने लाखोधी शेतकरी कर्जमाफी होणार आली आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की पहिली यादी मर्यादित स्वरूपात आहे, दुसरी यादी अठ्ठावीस फेब्रुवारी जाहीर करण्यात आलेली आहे. कर्जमाफी प्रक्रिया कालावधी. सरकारने या योजनेसाठी एक विस्तार कालावधी निश्चित केला आहे. मुख्यमंत्री स्पष्टीकरण दिले, मार्च, एप्रिल, मे आणि तीन महिन्यात महिने योजना पूर्ण केली. आम्ही तीन महिन्यात कालावधी सांगितला असून तरी एप्रिल महिन्यात शेवट योजना पूर्ण उपलब्ध होईल. कर्जमाफी रक्कम थेट शेतकऱ्याच्या खात्यात. या योजनेचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे कर्जमाफी रक्कम थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. याशिवाय जून महिन्यात थकीत शेतकरी चालू हंगामी कर्जाचे पूर्ण करण्यात येणार आहे. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना नवीन योजना. कर्जफेड योजना नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सरकारने विचार केला आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, निर्यात कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना लवकर नवीन योजना आणली येईल. यामुळे कर्ज नियम परतफेड शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळणार आहे. योजने महत्त्व, अपेक्षित परिणाम. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजना राज्य शेतकरी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. दोन लाख सर्व कर्जमाफ होणार, अनेक लहान सीमेतील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यामध्ये त्यावरील आर्थिक ताण कमी होईल, त्यावर पुन्हा शेतकऱ्यांना वळण्यावर मदत येईल. यामुळे योजनेमुळे राज्यातील कृषी क्षेत्रातील चालना होणे अपेक्षित आहे. योजनेतील कर्जमाफ होणार ते नव्या शेतकऱ्यांना करून शेतकरी उत्पादन वाढवते. याचे सकारात्मक परिणाम राज्यातील कृषी व्यवस्था होणार शक्यता आहे. या योजनेमुळे राज्यातील कृषी क्षेत्रातील चालना मिळणार अपेक्षित. या शेतकरी कर्जमाफ झालेले आहे ते निव्वळ जोखमीखाली शेतकरी शेतकऱ्याला उत्पादन वाढवू शक्यता आहे. याचा सकारात्मक परिणाम या कृषी व्यवस्थापन होण्याची शक्यता आहे. शेवटी ही योजना यशस्वी राबवली गेल्यामुळे राज्यातील शेतकरी समुदाय जीवनात सुधारित मदत होईल, त्यांची आर्थिक परिस्थिती होईल, त्यांना भविष्यात गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. यावर दीर्घकाळ दृष्टिकोन कृषी विकास चालना मिळणार अपेक्षित आहे.